नमस्कार मी सुधाकर हिम्मतराव थोरात राहणार भोयगाव तालुका फलंब्री जिल्हा छत्रपती संभाजीनगर ही मी तुलसी सीडची कबड्डी हिवान लावलेले आहेत ही याची लागवड आहे अकरा जूनची आणि याची शेंडे खोडणी केलेली आहे गळ फांद्या काढलेले आहेत आणि खताचं प्रमाणसुद्धा अत्यंत कमी आहे तर ही कपाशी लागपण पण चांगला याला बोंडांची संख्या जास्त आहे पात्याची संख्या जास्त आहे आणि पाकळ्या पण पाच पाकळ्याचं बोंड आहेत आणि कपाशी लवकर जरा लवकरच डेव्हलप झालेली मस्त आणि योग्य व्यवस्थापन जर गेलं तर अत्यंत उपयुक्त सर्व शेतकऱ्यांसाठी आहे आणि विशेष म्हणजे हे कपाशी मी कोरडवाहू लावलेले आहेत तर माझी शेतकऱ्यांना विनंती आहे किंवा चांगला आहे आपण ही याची लागवड करावी विशेष म्हणजे याच्यात भुईमुगाचं पीक पण घेतलेलं आहे भुईमुगाचं पीक पण चांगलं आलेलं आहे बोंड टपोरे आहेत आणि सरासरी सर्वच बोंडांचे पाच पाकळ्या आहेत वरच्या बोंडांची साईज पण चांगली आहे किडीचा प्रादुर्भाव हो कमी आहे पण याच्यावर काही तेवढा अटॅक नाही बाकीच्या तुलनेत त्याच्यावर काही एवढा अटॅक नाही आला आतमध्ये पण भरपूर बोंड तयार झाले बघा कबड्डी कापूस बियाणे कापसाचे उत्पन्न वाढविण्याचा एकमेव मार्ग म्हणजे कबड्डी कापूस बियाणे फायद्याच फायदा